नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत चपातीपासून मस्त अशी ब्रेकफास्ट रेसिपी. आजपर्यंत तुम्ही अशी रेसिपी कधीच केली नसेल आणि याआधी खाल्लीही नसेल, तर कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एक चार ते पाच उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत. आता हे बटाटे आपल्याला हातानेच या पद्धतीने चांगले स्मॅश करून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता इथे आपण याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व बटाटे हाताच्या साहाय्याने चांगले स्मॅश करून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण हे बटाटे चांगले स्मॅश करून घेतलेले आहेत. यानंतर यामध्ये आपण एक वाटी मटार घालणार आहोत. इथे मी फ्रोझन मटार वापरलेले आहेत. आता मटार घातल्यानंतर यामध्ये आपण बारीक किसून घेतलेले गाजर घालून घेतलेले आहेत. अर्धी वाटी किसून घेतलेले गाजर यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, एक अर्धा चमचाला थोडासा कमी ओवा यामध्ये आपण घातलेला आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, अगदी चिमूटभर अशी हळद यामध्ये आपण घातलेली आहे. यावर आपल्याला थोडीशी कोथिंबीर देखील घालून घ्यायची आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या यामध्ये वापरू शकता. यानंतर चवीपुरते मीठ आपण यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. जर लहान मुले भाज्या खात नसतील तर तुम्ही या पद्धतीने भाज्या यामध्ये ॲड करून देऊ शकता. जसे की बारीक किसून घेतलेले बीट असेल, पनीर असेल किंवा कांद्याची पात असेल यामध्ये तुम्ही घालून देऊ शकता. आता इथे आपण हे हाताने चांगले मिक्स करून घेणार आहोत. इथे आपल्याला हे एकसारखे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे.
आता इथे आपण हे तयार केलेले मिश्रण एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे आपण एक चपाती घेतलेली आहे आणि या पद्धतीने सुरीने इथे आपल्याला ही कट करून घ्यायची आहे आणि याचा एक कोन तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला याचा कोन तयार करून घ्यायचा आहे. जर शिल्लक चपाती असेल तर तुम्ही शिल्लक चपातीचे सुद्धा या पद्धतीने हे तयार करून घेऊ शकता. आता इथे आपण एक ते दोन चमचा मिश्रण यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि मिश्रण घातल्यानंतर इथे आपल्याला हे हाताने चांगले पसरवून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. आता हे छान असे मिश्रण पसरून घेतल्यानंतर चपाती आपल्याला वरून थोडीशी प्रेस करून घ्यायची आहे. आता इथे आपण एक स्वच्छ धागा घेणार आहोत. इथे चपातीची वरची लेयर सुटू नये यासाठी इथे आपल्याला एक स्वच्छ पांढरा धागा घ्यायचा आहे आणि हा धागा आपल्याला या पद्धतीने चपातीला बांधून घ्यायचा आहे, जेणेकरून वरची जी लेयर आहे ती सुटणार नाही. घट्ट असा हा दोरा इथे आपल्याला या पद्धतीने बांधून घ्यायचा आहे. आता इथे आपण याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व चपाती या पद्धतीने तयार करून घेणार आहोत. आता इथे मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. यामध्ये आपल्याला ही बांधून घेतलेली चपाती या तेलामध्ये सोडायची आहे आणि मंद आचेवरती आपल्याला ही छान अशी तळून घ्यायची आहे. आता इथे आपण ही दोन्हीही साईडनी छान अशी गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, तुम्हाला कलर पाहूनच कळत असेल हे अतिशय कुरकुरीत अशी चपाती इथे तयार झालेली आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा चपाती इथे तयार करून घेतलेले आहेत. यानंतर इथे आपल्याला एका कात्रीच्या साहाय्याने हा वरील जो धागा आहे तो काढून घ्यायचा आहे.
आता इथे आपण हा धागा काढून घेतल्यानंतर एका सुरीच्या साहाय्याने हे मधून कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही ही रेसिपी सॉससोबत खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र-मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you.